आलेलो आहे. तर्कसंगती व अनुमान यावर आधारित असणाऱ्या या बुद्धिमत्तेच्या प्रश्नांचं यातील हे महत्वाचे प्रश्न मी इथे घेतले आहे. वयाच्या संबंधित असणारे हे प्रश्न असतात. तर ठीक आहे, आपण हा प्रश्न आता सोडवायला घेऊया. प्रश्न क्रमांक आहे बघा, तुम्हाला ब्लॅकबोर्ड व्हाईट बोर्डवर दिसतच असेल. 7 वर्षांपूर्वी कविता, मनीषा, सुवर्णा यांच्या वयांची बेरीज 45 वर्षे होती, तर 5 वर्षानंतर त्यांच्या वयांची बेरीज किती वर्षे असेल? प्रश्न कळला काय?
Yes sir. Yes.
पर्याय आहे 41, 50, 57, 59, 81, 81.
Sir, ते 81 आहे ना?
Okay okay. तर कसा सोडवायचा हा प्रश्न? पहिल्यांदा प्रश्न समजून घ्या, घाई करायची नाही. 7 वर्षापूर्वी कविता, मनीषा, सुवर्णा यांच्या वयांची बेरीज 45 वर्ष होती. 45 वर्षे बेरीज होती. तर 5 वर्षानंतर त्यांच्या वयांची बेरीज किती वर्ष असेल? आता तिघांची बेरीज आहे बरं का, म्हणजे एकाचं वय 5 असेल, एकाचं 10, एकाचं 15 असं काहीतरी जे असेल, पण त्यांची बेरीज किती झाली? 45 वर्षे. एवढं आपण लक्षात घ्यायचं पहिल्यांदा. कविताचं वय आणि मनीषाचं वय आणि सुवर्णाचं वय यांच्या वयांची बेरीज झाली 45 वर्षे. हा, हे कधीची आहे?
7.
7 वर्षापूर्वीची. 7 वर्षापूर्वीची बेरीज आहे. हा, 7 वर्षांपूर्वी त्यांच्या वयांची बेरीज केली तेव्हा एवढी झाली, हे तुम्ही लक्षात घ्या. 7 वर्षांपूर्वी 45 झाली कविता, मनीषा आणि सुवर्णा. आणि नंतर काय म्हटलं त्यांनी? 5 वर्षानंतर त्यांच्या वयांची बेरीज किती असेल? म्हणजे आजचं वय त्यांनी सांगितलं का? नाही.
नाही.
7 वर्षापूर्वी एवढं होतं, 7 वर्षांपूर्वी एवढं होतं. आजचं वय काढायचं असेल तर त्याला 7-7 वर्ष मोठे झाले ना ते.
7 त्रिक 21, 21.
हा, 7 त्रिक 21 म्हटल्यावर म्हणजे 21 त्यात मिळवावे लागतील.
हा.
तिघांचं जर वय 7-7 वर्षांनी वाढलं, जरी एकीचं 8 वर्ष असेल, एकाचं 12 असेल, एकाचं 15 असेल, असं काही असेल, पण तिघही आज 7 वर्षानंतर काय झालेले आहे? 7 वर्षांनी मोठे झालेले आहेत. जो 8 वर्षाचा असेल तो 8 अधिक 7 त्याचं 15 झालं. ज्याचं 12 असेल त्याचं 12 अधिक 7 19 वर्ष वय झालं. म्हणजे 7 वर्षात त्यांचं वाढलं.
प्रश्न काय केला तर 5 वर्षानंतर त्यांच्या वयांची बेरीज किती वर्ष असेल?
पहिले दाताचं वय.
मग 5 वर्ष, मग आजचं वय काढूया, त्यानंतर 5 वर्षानंतरचं काढूया. तुम्हाला समजण्यासाठी मी सांगत आहे. ठीक आहे. आजचे वय, आजचे वय काय आहे?
मी सांगू?
हा, 7
66. 66.
66. Very good. म्हणजे कविताचा के घेतलाय मी, मनीषाचा एम घेतलाय आणि सुवर्णाचा एस घेतलाय. यांचं वय आहे 7 वर्षापूर्वीचं 45 वर्षे. तर आजचं वय म्हटल्यावर 7 गुणेला 3, तिघे आहेत ना, बरोबर आहे की नाही?
हम्म.
हे तिघे आहेत म्हटल्यावर 7 त्रिक 21, म्हणजे आजचं वय काय निघणार आहे 45 अधिक 7 त्रिक 21. 7 कसे घेतले माहिती आहे तुम्हाला?
हा.
कारण की 7 वर्षापूर्वीचं वय दाखवलेलं आहे. किती आहेत ते? 3 का घेतले?
कारण त्या तिघी आहे.
3 व्यक्ती होत्या, 3 व्यक्ती होत्या, त्यामुळे त्यांचं आपल्याला वय काढायचं होतं.
तिघी.
त्या तिघांचं वय 7-7 वर्षांना वाढलं आजचं, म्हणून आपण 7 त्रिक 21 घेतलं. तर आजचं वय किती झालं मग? यांची बेरीज किती?
66.
5 अधिक 1 6 आहे की नाही? 2 अधिक 4 6, 66 वर्षे हे आजचं वय झालं. कळलं ना?
हम्म.
5 वर्षानंतर आता आणखी ते 5-5 वर्षांना वाढले.
5 ते 15.
हा, व्हेरी गुड.
66 अधिक 15.
म्हणजे 66 अधिक काय करायला लागणार आहे? 5 वर्षानंतर प्रत्येकाचं वय वाढलं ना, तिघांचंही वय वाढलं, म्हणून 5 गुणिला 3 आपण पुन्हा केलंय. 5-5 वर्षानंतर, 5 वर्षानंतर प्रत्येकाचं 5-5 वर्ष वाढलं, म्हणजे 66 अधिक 5 त्रिक 15 किती झालं मग?
81.
हा, 5 अधिक 6 अधिक 5 1101, हातचाला 1, 7 अधिक 1 8, 81 वर्षे. 81 वर्षे त्यांचे वय असेल. पर्याय क्रमांक
1.
1 नंबरचा प्रश्न कळला? त्याचं उत्तर काढणं कसं हे कळलं ना तुम्हाला सर्वांना?
हो. Yes sir.
आता हेच आपण वेगळ्या पद्धतीने काढू शकतो. ही आपली एक पद्धत झाली.
हां.
याच व्यतिरिक्त 7 वर्षांपूर्वी 45 होते, 5 वर्षांनंतर किती होते? मग 7 अधिक 5 किती आहे? 12 वर्षे. 12 वर्षे आहे ना?
हा.
मग 12 वर्षानंतर किती होतं एवढं बघायला लागणार ना आपल्याला, बरोबर आहे की नाही? आजचं अगोदर तर 7 वर्षापूर्वी 45 होते ना, आपल्याला किती वर्षानंतर काढायचं आहे? 12 वर्षानंतर काढायचं आहे. 12 वर्ष त्यांचं वय झाल्यावर 12 वर्षानंतर प्रत्येकाचं 12-12 वर्ष वाढलं असेल, कळते का?
हा.
12 त्रिक,
36.
हा 12 त्रिक 36, मग 45 अधिक 36 तुम्हाला असं बेरीज येत नसेल तर उभी करायची, कळलं का?
Yes.
हा, तशी तर तशी आलीच पाहिजे बरं का तुम्हाला. आता स्कॉलरशिपचे विद्यार्थी आहे तुम्ही, तुम्हाला असं उभी करायची गरज पडली पाहिजे नाही. 5 अधिक 6 11, 11शी 1, हातला 1, 4 अधिक 1 5, 5 अधिक 3 8, अशीच तुम्हाला बेरीज आली पाहिजे, कळलं का?
Yes.
म्हणजे उत्तर काय आलं? 81 वर्षे. आपण दोन्ही पद्धतीने तुम्हाला दाखवलंय काढून. तुम्ही एक तर आजचं वय काढायचं, आजचं वय काढल्यानंतर हे आजचे वय काढले आपण, हा आजचे वय काढल्यानंतर मग 5 वर्षानंतरच काढा, नाहीतर सरळ सरळ काय करायचं, 7 वर्षापूर्वी दिलंय, आता 5 वर्षानंतर विचारत आहे तर 7 अधिक 5 12, 12 वर्ष म्हटल्यावर 12 त्रिक 36 असं पण आपण काढू शकतो. म्हणजे ह्या पद्धतीने आपण हे उत्तर काढू शकतो. कळलं का विद्यार्थी मित्रांनो?
Yes.
ज्यांना कळलं त्यांनी लाईक करायला काय हरकत नाही. पुढे बघूया आपण पुढचा प्रश्न. हा पुढचा प्रश्न फारच सोपा आहे. अनुष्काचे वय अमोलच्या वयाच्या दुप्पट आहे. 3 वर्षांपूर्वी अमोलचे वय 15 वर्षे होते, तर 3 वर्षापूर्वी अनुष्काचे वय किती होते? तुम्ही सहज सांगताय 15 वर्षापूर्वी अमोलचे वय 15 होते, त्यामुळं अमोलच्या पेक्षा अनुष्काचे वय दुप्पट होते, बरोबर आहे. 15 दुने 30, 30 वर्षे उत्तर आहे, पर्याय क्रमांक 1. असं होऊ शकतं, बरोबर आहे की नाही? आणि व्हायलाच पाहिजे. आपण काही गडबडीत असं करतो, परंतु आपल्याला असं करता येणार नाही. बघा, अनुष्काचं वय अमोलच्या वयाच्या दुप्पट आहे. 3 वर्षांपूर्वी अमोलचे वय 15 वर्षे होते. 3 वर्षांपूर्वी किती होते त्याचं वय? 15 वर्षे. आजचं वय किती आहे आपलं अमोलचं बरोबर? हा, अमोलचे आजचे वय
सर, मी उत्तर काढलं.
काढले काय?
33 वर्षे.
Very good. बघूया आपण आजचे वय. अमोलचे 15 हे 3 वर्षा अगोदरचे, आजचे किती आहे मग? 15 अधिक 3 18 वर्ष. हे 18 वर्ष कोणाचं आहे वय? आजचं अमोलचं आहे. मग अमोलचे आजचे वय 18 वर्ष आहे आणि अमोलच्या पेक्षा अनुष्काचे वय अमोलच्या वयाच्या दुप्पट आहे. अनुष्का किती असणार आहे मग? अमोलच्या वयाच्या दुप्पट आहे ना?
36. 36. 36.
हा, म्हणजे 18च्या दुप्पट किती झालं?
36.
18 दुने 36 वर्ष. 36 वर्ष हे वय कोणाचं आहे?
अनुष्काचं. अनुष्का.
अनुष्काचे वय आहे.
3 वर्ष म्हणजे आताचे.
हा, अनुष्काचं वय.
3 वर्षापूर्वीचे म्हणजे 36 वजा 3, 36.
हा, कळलं ना? मग आता आजचं वय याचं 18 होतं, तर ते दुप्पट झालं, 36 आहे. यामध्ये आता आपल्याला काय करावं लागणार आहे? 3 वर्षा अगोदरचं काढण्यासाठी काय करावं लागणार मग?
3 वजा.
हा, 3 वर्ष.
सर, ते अनुष्काचे आजचे वय आहे ना 36 वर्ष.
हो, हे आजचे वय, अनुष्काचे आजचे वय आहे. हा, आजचे वय आहे. मग आता 3 वर्षांपूर्वी काय असणार आहे तिचं वय अनुष्काचे?
36. 36.
हा,
36 वर्ष.
म्हणजे 36 मधून आपल्याला 3 वजा करायला आहे, 33 वर्षे वय आहे. सोपंच आहे बरं का, पण ते समजलं पाहिजे, नाहीतर मग आपण 30 वर्ष टिक करून देतो. 15 दुने 30, किती सोपं आहे. आणि असंच मग आपली फसगत होते.
सर, तुम्ही 3 वर्षापूर्वी केलं.
काय केलंय?
ते 3 वर्षापूर्वी.
3 वर्षांपूर्वी.
व वी वर ते रफार.
हा, ठीक आहे, लक्षात आलं तुम्हाला?
Yes sir.
आता पुढचा प्रश्न महत्वपूर्ण प्रश्न आहे, सर्वांनी आवर्जून बघा. आजोबा व नातूंचा.
थांबा सर. सर, मला तोच प्रश्न समजला नाही.
हा, तोच प्रश्न सोपा आहे.
50 वर्षांचा फरक म्हणजे मुलाचं किती आणि माणसाचं किती?
हा, ठीक आहे, पुढचा बघूया आपण आता प्रश्न वाचून घेऊ तोपर्यंत.
Yes sir.
आजोबा व नातू यांच्या वयात 50 वर्षे इतका फरक आहे. त्यांचे एकूण वय 74 वर्षे असेल तर 5 वर्षापूर्वी आजोबांचे वय किती वर्षे किती असेल? आजोबांचे वय किती असेल? बघूया आपण कसं सोडवायचं. तर हे झालं का लिहून?
Yes. Yes sir. झालं.
आजोबाचा ए घेऊया, नातूचा एन घेऊया किंवा एक्स वाय घेऊया, हा काय हरकत नाही. आजोबाचे वय आणि नातूचे वय, बरोबर ना? आपण आता नातू पहिल्यांदा घेतला,
नाही.
नातू एक्स आहे, आजोबा
दोन.
वाय आहे, बरोबर ना?
वाय.
असे वय मानू, हा असे वय समजूया. नातू एक्स व आजोबा वाय. कळलं तुम्हाला एवढं? हा, आता काय म्हणतात ते बघूया. आजोबा नातू यांच्या वयात 50 वर्षे इतका फरक आहे. आजोबा मोठे असणार ना, का नातू मोठा असणार आहे?
ना. हो. आजोबा.
हा, आजोबा आणि नातू यांच्या वयात किती फरक आहे?
50.
50 वर्षे फरक आहे. एवढं कळलं का तुम्हाला?
Yes sir.
काय मांडणी केली मी? हे आजोबा आहे. आजोबाच्या वयातनं आपण नातवाचं वय जर वजा केलं
केलं. 50 वर्षाचा फरक.
50 वर्षाचा फरक निघतो, बरोबर ना? दोघांची बेरीज सांगितली का त्यांनी?
नाही.
नाही ना, दोघांचा वयातला फरक आहे. म्हणजे आजोबा 70 वर्षाचे असतील तर नातू 20 वर्षाचा, बरोबर की नाही? मग 70 मधून 20 गेले
50.
50 येतो, फरक येतो की नाही? हा, असं आपण सांगितलं. मग आता काय त्यांनी पुढे म्हटलं, त्यांचे एकूण वय 74 वर्षे असेल. दोघांचे वय पण सांगितलं, दोघांच्या वयांची बेरीज पण सांगितली त्यांनी. हा, म्हणजे आजोबाचं वय अधिक नातवाचं वय, या दोघांच्या वयांची बेरीज किती आहे?
74.
74 आहे. पुढं काय? तर 5 वर्षांपूर्वी आजोबाचे वय किती असेल? 5 वर्षांपूर्वी विचारलं ना, मग आजचं वय आजोबाचं किती आहे माहित नाही ना आपल्याला पहिल्यांदा. आपण या दोन्ही विधानांचा अर्थ घेऊन आपण ते आजोबाचं वय
सर, 50 74 म्हणून 50 मायनस करावं लागेल.
बघूया ना काय करायचं तर पहिल्यांदा, बरोबर आहे की नाही? आपण पहिल्यांदा एक्स ची किंमत काढू, नंतर वाय ची किंमत काढू. आता हे पहिलं जे आपण इथे काढलेलं आहे काय, याला 1 नंबर देऊया. ठीक आहे, पहिला 1 नंबरचा बॉक्स, याला 2 नंबरचा बॉक्स देऊया. तुम्हाला समजायला हवं, सोपं सुटसुटीत जावं म्हणून याला नंबर देतोय बरं का मी. हा 2 नंबरचा बॉक्स, विधान 1 केलं आपण तयार केलं आणि हे 2 केलंय.
हां.
आता काय करायचं आहे, हे पुन्हा घेतोय मी काय, त्याच्यातलं मग 1 नंबरचं काय केलेलं आहे, 1 वरून y वजा x बरोबर 50. हा, मग आता काय केलेलं आहे, जर y ची किंमत काढायची असेल तर काय करावं लागणार आपल्याला?
वजाबाकी.
हे एक्स कुठे जाणार, किंवा एक्स ची किंमत काढायची असली तर वाय कुठे जाणार.
सर,
आता हे काय वाय बरोबर, आता सांगा काय करावं लागणार आहे, 50
इकडे बेरीज होणार अधिक यक्स यक्स.
अधिक एक्स. एवढं कळलं का तुम्हाला?
हा, मायनस इकडे मायनस आहे, तिकडे प्लस आहे.
काय केलं आपण? हा, हे एक्स इथं वजा होते तर इकडे काय होतील मग अधिक होणार ना.
हा, बेरीज अधिक.
ही वाय ची किंमत आपण काढलेली आहे, कळलं का? याला 3 नंबर दिले वाटल्यास याला 1 नंबर द्यायचा होता खरं तर, म्हणजे इथंच हे काढायचं होतं या 1 नंबरच्या प्रोसेसमध्ये, पण आपण हे आता समजण्यासाठी जरा सुटसुटीतपणा करत आहे. इथपर्यंत कळलं का तुम्हाला?
Yes sir.
हा, आता काय करायचं आपल्याला, हे वाय ची किंमत आपण दुसऱ्या ह्याच्यात टाकूया, 2 नंबरच्या विधानामध्ये टाकूया की इथं काय आहे, वाय अधिक एक्स बरोबर 74.
74.
आता या वायच्या जागेत मी किंमत टाकत आहे बरं का, आता काही पुन्हा लिहित नाही मी ते.
वायच्या जागेवर किंमत कोणती?
50 अधिक एक्स,
50 अधिक.
50 अधिक एक्स,
हा, वायची किंमत.
आता अधिक एक्स बरोबर 74. कळलं का तुम्हाला एवढं? काय केलं तर मी या वायच्या जागेवर वायची किंमत टाकली.
हो.
वायची किंमत किती आहे?
50.
50 अधिक एक्स. हा, 2 वरून, हा 2 नंबरच्या बॉक्स वरून आहे की नाही, 2 नंबर वरून, 2 नंबर वरून आपण लिहिलंय. हा, हे 2 नंबर वरून किंवा वायची किंमत टाकली आपण आहे की नाही, 2 नंबरच्या सूत्रामध्ये टाकलेली आहे, आपल्या सूत्रात किंमत टाकली, यामध्ये या ही किंमत टाकली 2 नंबरच्या सूत्रामध्ये, 3 नंबरची. आता यांची आपण बेरीज करूया मग, 50 अधिक एक्स अधिक एक्स
2 2 2 एक्स.
2 एक्स होईल ना, आणि इथं मग एक्स हिच्यात मिळून टाकला नाही का आपल्याला.
हो. सर, कंचे बाबू बेनुसार केलं तर मग 50 अधिक एक्स मध्ये सॉल्व्ह करावं लागतं.
आता हे कंसातली बेरीज होतच नाही की नाही आपली.
यक्स अधिक एक्स सर,
ह्या कंसात मुद्दाम ठेवलं तुम्हाला हे कळलं पाहिजे वाय म्हणून.
सर यक्स अधिक एक्स कसं केलं मग?
यांची प्रिय याला बेरीजच आहे की नाही, या दोघांची बेरीज म्हणून मी केलं. आता एक्स अधिक एक्स
2 एक्स
2 एक्स बरोबर
74 वर्ष.
74 वर्ष. कळलं का इथपर्यंत तुम्हाला? पूर्ण विधान लक्षात घ्या आणि त्यानुसार ते आपल्याला सोडवायचं आहे. बाकी आता पुढे काय येणार?
सर, आता 2 एक्स आहे तिथं, तर मग 2 इकडे बेरीज
2 x minus
74 minus 2 x.
अधिक 24.
आपल्याला एक्स इथंच ठेवावं लागणार ना.
हा, 50 तिकडे जातील ना.
हा नाही, हे 2x बरोबर 74 मायनस
दोन मायनस 50.
50, 50. हे 50 इकडे बेरीजच आहेत ना, इकडे काय होतील?
हा, मायनस.
वजा होतील. आता वर लिहितोय मी. हा
सर, मी तुम्हाला मगाशी मी तिथं लिहिलं होतं ना, तुम्ही ते विधान 1 2 तेव्हा म्हटलं होतं की 74 मायनस 50 होणार का म्हणून.
हा ठीक आहे. म्हणजे पण 2x बरोबर आहे ना, 2x बरोबर किती आलं आपलं? 24 उत्तर आलं. 74 वजा 50 24, म्हणजे एक्स बरोबर काय आलं?
24.
24.
24.
हे 2x म्हणजे गुणिला आहे, तर हे 2 इकडं भागेला येतील. कळते का?
12.
हा, आता बे एक बे 12 दुणे 24 असं त्याचं उत्तर येतं. भागाकार 12 येतो. एक्स बरोबर 12 आलं. आन्सर आलं का 12? आता काय करावं लागणार आपल्याला ते किंमत?
सर, आपण यक्सची किंमत काढली ना, वायची किंमत काढायची का?
हा, आता ती किंमत आपल्याला त्यात टाकावं लागणार आहे.
12. तर मग 74 मायनस 12.
वाय बरोबर कोण होतं?
आजोबा. आजोबा.
आजोबा, आजोबा होते ना.
हा.
मग एक्स बरोबर किती आले?
यक्स नातू 12.
12.
एक्स बरोबर किती आले?
12.
12. मग वाय बरोबर 50 अधिक
12.
12, बरोबर ना? 50 अधिक 12 होणार ना? मग किती आले? 50 अधिक 12
65. सर, पण 50 अधिक कसं केलं?
हे वाय बरोबर तेवढंच आहे ना उत्तर. आपण हे एक्स म्हणजे नातू थोडंच आहे.
म्हणजे तिसऱ्या सूत्राचं यक्सच्या जागेवर यक्स ची किंमत टाकली.
हा, बरोबर आहे ना?
हा.
कोणते जे तुम्हाला ते टाकावं लागणार ना, तरच उत्तर येणार ना. जरी आपण नातू समजा 12 म्हटलं, हे केलंय, काय केलंय, 12 निघाले, बरोबर की नाही?
बस.
नातू 12 आहे, मग दोघांची बेरीज 74 आहे. येथून मग 74 मधून तुम्हाला 12 वजा करावं लागणार आहे, तर मग 62 येणार. किंवा 50 मध्ये हे आपण जे आजोबाची किंमत काढली होती, वाय बरोबर आजोबाचं काढलं होतं ना, 50 अधिक एक्स, आजोबा 50 अधिक एक्स होणार होते. ठीक आहे, कळलं का तुम्हाला आता? हा, म्हणजे आजोबाचं वय आपलं किती होणार आहे?
65 वर्षे.
65 वर्षे. तुम्ही कसंही सोडवलं, पुन्हा पुन्हा सोडवून बघा हे उदाहरण, काय हरकत नाहीये,
सर, याला खरंच खूप वेळ लागतो.
वेळ लागत नाही. मी तुम्हाला हळूहळू सांगत आहे समजावून, म्हणजे म्हणून एवढा वेळ लागतोय. 62 वर्षे हे कोणाचं वय आहे?
आजोबा.
आजोबांचं जे आपल्याला
आजोबांचं वय आहे.
जे आपल्याला काढायचं आहे. 62 वर्ष आहे का पर्याय मग?
आहे.
हा चला जमला. आला काय पर्याय क्रमांक 1. ठीक आहे, बरोबर ना? प्रश्न काय विचारलाय तर 5 वर्षांपूर्वी आजोबाचे वय किती असेल? हे आजचं वय निघालं,
हा हा
हे आजचं वय निघालं आजोबांचं. बघा, म्हणजे अभ्यास करतोय सर्व आपण, सराव करतोय आणि प्रश्न व्यवस्थित ग्रहण नाही केला, एवढं उत्तरही काढलं, लागलंही उत्तर टिकमार्क केलं.
सर, हे आजचं उत्तर कसं, म्हणजे आजचं कसं वय काढलं?
आजच सांगितलं त्यांनी, आजोबा व नातू यांच्या वयात 50 वर्षे इतका फरक आहे. मग आजच सांगितलं की नाही समजा त्यांची एकूण वय 74 वर्ष आहे. तर मग आता 5 वर्षापूर्वी सांगा, हे त्यांनी सांगितलं की आजचं, तर 5 वर्षापूर्वीचं वय किती असेल? आता हे आजोबांचं वय 62 वर्ष निघालं आपलं. आता यातून आपल्याला 5 वजा करावे लागणार, तेव्हा अचूक उत्तर येतं. बघा, त्यामुळे काही करायची नाही, म्हणजे परीक्षेच्या वेळेस अचूक कमी वेळेत झालं पाहिजे असते. 5 वर्षांपूर्वीचे आजोबाचे वय काढू, काय येणार मग? काय करावं लागणार आपल्याला?
वजाबाकी.
किती वजा करावं लागणार आहे?
5 वजा करावं लागणार आज 62,
62 वजा 5 किती झाले?
62 5 57 वर्ष
57 वर्षे. हा जर पर्याय असेल तर ते उत्तर बरोबर आहे. आहे का?
आहे.
हा, म्हणजे पर्याय क्रमांक 3.
3.
याचं 33 आलं. ठीक आहे. म्हणजे बघा असं होत असतं, आपल्याला सर्व माहित असतं, पण आपण हो हो मी इथंच आहे, कुठंच जात नाही.
सर पुसू नका, थांबा थांबा सर.
तुम्हाला एक स्वाध्याय देतो, तो तुम्ही सोडवा.
होमवर्क.
हा होमवर्क म्हणून सोपं देऊ अवघड देऊ?
सोपं.
हा अवघड तर अवघड, ठीक आहे.
सर ठीक आहे. सर तुम्ही प्रश्न मोठा द्या, असाच मोठा, आजोबा नातू सर.
हा असाच मोठा आहे आणि फारच सोपाच देतो, म्हणजे फारच सोपा आहे. हा लिहू का? लिहू का? झालं का लिहून? हे
सर
इथं लिहून देतो, हा पुसून घेतो. सरावासाठी तुम्हाला प्रश्न देणार आहे, तो सोडवा, तुमचा आणखी कॉन्फिडन्स वाढेल तेवढ्यानं. बोल्ड टाईप मध्ये. ठीक आहे, हा घ्या लिहून. सानिया तिच्या आईपेक्षा
सानिया तिच्या आईपेक्षा.
उत्तर सांगायचं नाही आहे, उद्या दाखवायचं नंतर. 24 वर्षांनी लहान आहे. 24 वर्षांनी लहान आहे. दोघींच्या वयाची बेरीज, दोघींच्या वयाची बेरीज 52 वर्षे असेल. 52 वर्षे असेल तर आज सानियाचे वय किती असेल? तर आज सानियाचे वय किती असेल? ठीक आहे, पर्याय देतो तुम्हाला. 12 वर्षे, 2 नंबरचा पर्याय आहे 16 वर्षे, 3 नंबरचा पर्याय आहे 14 वर्षे, 4 नंबरचा पर्याय आहे 10 वर्षे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या इतर विद्यार्थ्यांना मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि हे जे उदाहरण आपण बघितलं आजोबा व नातूचं, हे पुन्हा एकदा दोनदा सोडून बघा. आपण वायची किंमत काढली होती आणि त्या पद्धतीने सोडवलं.
वाय
तुम्ही एक्स, हा हा नाही नाही, आपण काय केलं त्यामध्ये वाय बरोबर 50 वजा एक्स केलं ना,
वाय बरोबर 50 अधिक एक्स. 50 वजा एक्स नाही, अधिक हा.
प्लस एक्स केलं काय? हा, मग तुम्ही आता एक्स बरोबर 50 असं ते करा,
50
मायनस
मायनस 50.
काय आहे त्याचं उत्तर ते बघायचं व्यवस्थित आणि एक्स ची किंमत टाकून ते सोडून बघा. असं म्हणतो मी. वाय ची किंमत टाकली की नाही आपण, तशी एक्स ची किंमत टाकून सोडून बघायचं एकदा. म्हणजे कसं, काय म्हटलं त्यांनी, एक्स अधिक वाय बरोबर 74 वर्ष सांगितलं होतं ना. मग आता तुम्हाला काय करावं लागणार आहे, एक्स बरोबर 74 वजा वाय हे विधान टाकून सुद्धा तुम्हाला ते पुन्हा सोडवता आलं पाहिजे.
य बरोबर
74 वजा वाय
काय?
हे म्हणजे एक्सच्या जागेवर सुद्धा किंमत टाकून तुम्ही सोडून बघा. जसं आपण वायच्या जागेवर किंमत टाकली ना, हा तुम्ही एक्सच्या जागेवर अशी किंमत टाकून सुद्धा सोडून बघा.
जसं आपण वायच्या जागी टाकलं होतं, आता इथे यक्स.
हेच गणित पुन्हा एकदा, म्हणजे तुम्हाला कोणत्या पद्धतीने सोडवता आलं पाहिजे आणि उत्तर काय येतं ते बघा आणि नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर पुन्हा उद्याला भेटूया आपण असंच 7:45च्या दरम्यान किंवा 7:30ला. छानपैकी अभ्यास करा आणि यशाचं शिखर गाठा. Have a nice day.